इंदूर शहराकडून अकोल्याकडे येणाऱ्या खासगी प्रवासी बसचा शनिवारी अपघात झाला. बसमधील प्रवासी झोपेत असताना सकाळी 5 वाजता बस दरीत कोसळली आहे. जळगाव जामोद बऱ्हाणपूर मार्गावरील करोली घाटात हा बस अपघात झाला. झोपेत असलेल्या प्रवाशांना काय झाले हे कळण्याच्या आतच बस 100 फूट खोल दरीत कोसळली. या अपघातात 20 ते 25 जण जखमी झालेत. जखमींवर दर्यापूर तसेच बऱ्हाणपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. जळगाव जामोद बऱ्हाणपूर मार्गावरील दुर्गम अशा करोली घाटात अपघात झाल्यानं मदत कार्य सुरू करण्यास उशीर झालाय. जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी स्थानिक लोकांनीही मदत केली आहे. इंदूरवरून अकोल्याकडे जाणारी ही बस रस्त्यात नादुरुस्त झाली. गाडी दुरुस्त करण्यासाठी चालक खाली उतरला असता त्या ठिकाणी उतार असल्यानं चालकानं टायरच्या खाली लाकडाचा अडथळा लावला होता. परंतु बसचा टायर खाली लावलेला हा अडथळा सरकला आणि बस उतारातून खोल दरीत कोसळली. या अपघातानंतर जखमींच्या मदतीसाठी आणि बसला दरीतून बाहेर काढण्यासाठी स्थानिक लोकांनी मदत सुरू केली आहे. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.